हरिद्वारमध्ये काल दुपारी 2 वाजेनंतर खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला व सुकी खुटखुटी नदीला महापूर आला. या महापुरामध्ये अक्षरशः अनेक कार तसेच बसेस, अनेक वाहनं या सुकी खुटखुटी नदीमध्ये वाहून गेल्या आणि यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये जे काही नागरिक होते, भाविक होते, तसेच गंगा किनारी असलेले जे काही दुकाने होते, या ठिकाणी जे व्यावसायिक होते यांच्यामध्ये हे सर्व भयभीत झाले. दरम्यान आपण हे सर्व दृश्य हरिद्वार येथील विजयकुमार यांच्या सौजन्याने बघत आहोत आणि बघा समोर बसेस कशा वाहत आहेत आणि कार तशाच अनेक गाड्या या पुरामध्ये वाहून गेलेल्या आहेत. गेल्या अनेक दिवसापासून या भागामध्ये मोठ्या प्रमाणात उष्णता जाणवत होती. दरम्यान नाशिक येथील काही भाविक या ठिकाणी गेले होते, त्यांच्याकडून देखील माहिती मिळालेली आहे. शिंदे पळसे येथील भाविक यांचा प्रवास कालच संपला आणि त्यानंतर ते सुखरूप आहेत. माझी स्वतःची बहीण देखील यामध्ये चारधाम यात्रेला गेलेली आहे आणि सर्व भाविक सुखरूप आहेत. नाशिक येथून चारधामासाठी गेलेले शिंदे पळसे तसेच परिसरातील भाविक अगदी सुरक्षित आहे. कालच रात्री त्यांचा प्रवास संपला आणि हा जो पूर वगैरे जो पाऊस आहे हा काल दुपारी 2 ते 5च्या दरम्यान येऊन गेलेला आहे. त्यामुळे NASHIK JANMATचे प्रतिनिधी चंद्रकांत धात्रक यांनी या चारधाम यात्रेमध्ये सहभागी असलेले आपले मेहुणे श्री दादा कारभारी सानप तसेच बहीण शोभाताई धात्रक व यांना याविषयी विचारले. सर्व भाविक सुखरूप आहेत. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.